संदेश बंडू शेठ पाटील विकास गजानन मात्रे आणि कविता विकास मात्रे यांच्या माध्यमातून इथल्या लोकांना लोकांची दिवाळी घोड जावी याच्यासाठी जा जा आजचा हा प्रोग्राम हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे आणि सतत वामन मात्रे प्रतिष्ठानच्या माध्यमातून पाचवं वर्ष आहे आणि सतत ते नेहमी कुठल्या ने, ना कुठल्या प्रकारचे कार्यक्रम राबवून माझ्या गोरगरीब जनतेला कशी मदत होईल कसा सहकार्य होईल त्याप्रमाणे सतत आमचा गोरख मात्रे आपला बंडूशेठ पाटील हे सतत नेहमी लोकांची असे निगडीत प्रश्न सोडवत असान मी मनापासून या सर्व पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करेल आभार मानवा तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे की संपूर्ण भारतभर पावसाने थैमान घातलेलं आहे म्हणजे हिमालयापासून तर पासून तर पश्चिम महाराष्ट्र असेल उत्तर असेल महाराष्ट्र असेल यावेळेला पावसाने महापूर आणि लोकांना मोठं संकट निर्माण केलं मला नदी या वेळेला मोठ्या प्रमाणात पूरग्रस्ती आली त्याच्यामुळे काही लोकांची शेती वाहून गेली लोकांची घरं वाहून गेली जी, जी शेतीतली आपण बागायत जमीन असेल तीन तीन चार चार फूट ती मातीसहित वाहून गेली त्याच्यामुळे प्रचंड प्रमाणात दुख नुकसान झालं म्हणून आमचे नेहमी शिवसेना सतत लोकांसाठी धावत जातो त्याचप्रमाणे डोंबिवली शिवसेना शहर शाखा असेल कल्याण ग्रामीण शाखा असेल या दोन्ही शाखे सन्मानीय एकनाथजी शिंदे साहेब सन्माननीय खासदार श्रीकांतजी साहेब यांच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण मराठवाड्यात गेलो तिथे लोकांना मदत केली त्यांच्या शेतावर गेलो कापुस बागा, कापुस से शेता से शेता शेता गे ते कापूस बागाय कापूसाचं शेत असेल सोयाबीनचं शेत असेल कुठल्याही प्रकारचं शेत राहिलं नाही काही लोकांची घरं गेली काही लोकांची सर्व गुरं गेली म्हैस गेली वाहून त्याच्या मला प्रचंड मोठी तिथे आपत्ती आली आणि मग आपण कुठेतरी फुल फुलाची पाकली त्यांना मदत करू शकतो आणि त्याप्रमाणे सात हजार मोठ्या प्रमाणात किटचं वाटप करण्यात आलेले आहे आणि तिकडचे लोक खुश झाले जायचा अजून रेशन दुकानावर उपलब्ध नाही त्याची माहिती घेऊन तुम्हाला नक्की कळून जाईल पण तुम्हाला सांगू शकतो माहितीच सरकार आहे हे देणार सरकार आहे हे कधी घेण्याचं काम करत नाही हे घरी बसून कधी बोलत नाही हे लोकांचे मांधार जातात तिथल्या लोकांना लोकांपर्यंत जातात की त्यांना काय अडचण आहे आणि मग सतत धावत जातात आणि सतत लोकांच्या गोरगरी म्हणजे पाठीशी असणारा हा महायुतीचा सरकार शेतकऱ्यांच्या हिताचा असणार महायुती सरकार हे नक्की लोकांच्या हिताच काम करणार आहे कुठल्याही प्रकारचं काही बंद होणार नाही सर्वांना सुरळीत चालू राहणार आहे आजचं नियोजन आहे वामन म्हात्रे साहेब प्रतिसान मित्रमंडळ गेले पाच वर्षे हा कार्यक्रम रवा मैदा आणि साखर एक रुपया नामात्रणी प्रत्येक वर्षी वाटप करत आहे ही दिवाळी गोड करत आहे याच्यामध्ये सर्व गरिबाचा वाडा उमेश नगर काही प्रमाणात राजू नगर किंवा इतर परिसर आमचा आहे हा या परिसरामध्ये सर्व लोक नागरिक महिला बहिणी लाभ घेतात त्याचप्रमाणे मला वाटतं लाखी लक्की ड्रा देखील बहिणीने आम्ही ठेवलेला आहे आणि हा मला वाटतं पाच वर्ष पाचशे महिन्यांना आपण पाचशे भावानं देखील लक्की ड्रॉ आपण ठेवलेला आहे वामन मात्रे पत्नी सन हा गेले पाच वर्षापासून हा कार्यक्रम राबवत आहे या कार्यक्रमा सर्वच जण त्यांचे बंधू बाळाशेठ असेल त्यांचा छोकरा अनमोल असेल तसेच शिंद संदेशजी पाटील साहेब असतील तसेच आमच्या ताई गुलाबताई नगर, माजी नगरसेवका रसिका ता, ताई देखील अशी अशी सर्व ही मंडळी या परिसरातली सर्व एकत्र येऊन हा कार्यक्रम राबवतात कारण हा कार्यक्रम दिवाळी गोड करण्याकरता एकत्रित करीत असतात त्याकरता ह्या कॉमन मात्र जेवढा आभार मानलो थो तेवढं थोडकं आहे मी पुन्हा पुन्हा असाच कार्यक्रम राबवत राहा अशी सर्व वामन मात्र यांच्या प्रतिष्ठान मंडळाला विनंती करतो आणि नागरिकांना लाभ द्यावा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब जे माजी मुख्यमंत्री आहेत पूर्वी मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या प्रेरणेने आणि खासदार शिका शिंदे साहेब यांच्या कार्याने या सगळ्या कार्यक्रम आम्ही आखत आहोत वामन मात्र प्रतिष्ठानच्या माध्यमातून सलग पाचवा वर्ष आहे आम्ही लोक आमच्या सगळ्या नागरिकांना आमच्या बहिणींना आमच्या भावांना दिवाळी गोड कशी करणे करता येईल त्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत पण ह्या ह्या वेळेस त्यांचा आनंद आम्हाला दुगुणीत करता आला की ह्या वर्षीचा जो रवा मैदा आणि साखर आम्ही एक रुपया प्रति किलोनी वाटप केलं करण्याचं ठरवलं होतं परंतु त्यात करण्याकरता आमचे नगर स्थानिक नगर ज्येष्ठ नगरसेवक विकासजी म्हात्रेसाहेब भंडूशेठ पाटील साहेब संदेशजी पाटील अनमोल म्हात्रे मी आम्ही सर्वांनी असं ठरवलं की एक रुपया पण यावेळी घ्यायचा नाही आपल्याला ज्या सगळ्या माता बहिणी भगिनी आणि जा, जे ज्यांना गरज आहे खरोखर आज तुम्ही बघत असाल पैसेवाले लोक लिहायला ना राहणार नाहीत आम्ही त्यांची तुलना करणार नाहीत ना, परंतु ती वस्तुस्थिती आहे आणि यांना आज दिवाळी त्यांची गोड होण्यामध्ये आमचा सर्वांचा आनंद देखील द्विगुणित झालेला आहे हीच खरी आमची दिवाळी आहे ह्या माध्यमातून आमचा कमीत कमी दहा हजार लोकांनी तरी फायदा घ्यावा त्या उद्देशाने आम्ही सगळं कार्यक्रम आखलेला आहे आणि दहा हजारचा आकडा या वेळेस नक्कीच पार पडेल आम्ही विकास शेठ मात्र साहेब मार्गदर्शनाखाली बंडू शेठ मात्र यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक नवीन केलेला आहे की ज्या ह्या करत असताना आमच्या ज्या भगिनी आहेत ह्या तीन तीन दोन दोन तास उभ्या लाईनमध्ये उभ्या राहतात मग त्यांच्यासाठी काय करायला पाहिजे ना आपल्याला नुसतं हवामान दिलं म्हणजे आपली जबाबदारी झाली असे नाही मग अशा एक हजार बहिणींचा आम्ही लकी ड्रॉच्या माध्यमातून सन्मानित करणार आहेत आता महिला भगिनींना जर सन्मानित करत असतात तर आमच्या भावांना कशाला सायला करायचं तर भावांचा देखील त्याच्यामध्ये विचार केलेला आहे आणि पाचशे भावांना देखील आम्ही त्या माध्यमातून लकी डॉच्या माध्यमातून त्यांना देखील यश सन्मान करणार आहोत की जेणेकरून त्यांना देखील ह्या देखी कार्यक्रमात सहभाग घेतल्याचा आनंद व्यक्त करता येईल